कष्टकरी भावा बहिणींनो, जिथं सावली असेल तिथं सर्वांनी बसून घ्यायचं आहे. आजचा मोर्चा नंदुरबार कलेक्टर ऑफिसवर येऊन पोहोचलेला आहे. अख्ख्या भारतामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये आजचा मोर्चा, रस्ता रोक आंदोलन, चक्काजाम आंदोलन, सर्व आजच्या हडतालमध्ये सर्व देशातले कष्टकरी भावा बहिणींनो, कामगारांनी सर्वांनी आज आजच्या मोर्चाला हाक दिलेले आहे. त्याचप्रमाणे शहादा, तळोदा, अक्कलकुवा, नंदुरबार, खेड्यापाड्यातून आलेले सर्व या मोर्चामध्ये भावा बहिणींना सर्वांचं मी स्वागत करतो आणि आजच्या मोर्चाचं निवेदन कॉम्रेड बाजावडगी हे आपल्याला वाचून दाखवतो.
संपूर्ण भारतभर हे आंदोलन चालू केलेलं आहे. त्या याच्यानंतर मी हे जे निवेदन आहे ते वाचून दाखवतोय. माननीय जिल्हाधिकारी मॅडम, जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार, नंदुरबार. विषय दिनांक बारा दोन दोन हजार सव्वीस अखिल भारतीय शेतमजूर युनियन, अखिल भारतीय किसान सभा व All India Trade Union C I T U पुकारलेला देशव्यापी आंदोलनाच्या निमित्ताने श्रमिकांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, आदिवासींच्या तसेच सर्व हरा वर्गाच्या जिव्हाळ्याच्या मागण्या निवेदन निवेदन अखिल भारतीय शेतमजूर युनियन, अखिल भारतीय किसान सभा, All India Trade Union, Nandurbar Dhule जिल्हा कमिटी. महोदय, आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शेतमजूर, किसान सभा, किसान व कामगार संघटनांनी नरेंद्र मोदी प्रणित केंद्र सरकारच्या भांडवलशाही धर्जनी धोरणाविरोधात पुकारलेल्या देशव्यापी संप निदर्शने व आंदोलनाचा एक भाग म्हणून आम्ही श्रमिक, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, कामगार या महिला यासह सर्व हारा वर्गाच्या अत्यंत महत्त्वाच्या मागण्या मोर्चा आपल्या कार्यालयावर घेऊन आलो आहोत. नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने सर्वसामान्य जनतेच्या विरोधात जाऊन शेतकरी व कामगार हिताचे पूर्वीचे कायदे रद्द करून मोठमोठ्या भांडवलदार उद्योगपतींच्या हिताचे कायदे करून सर्वसामान्य जनतेला बेरोजगार बनवून वाऱ्यावर सोडले आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेचे कंबरडे मोडले आहे. आधीच वाढत्या महागाईमुळे महागाई व बेरोजगारी व खाजगीकरणमुळे देशातील जनता त्रस्त झाली आहे. शेतमजुरांसाठी मनरेगाच्या कायद्यानुसार शंभर दिवस काम देण्याची जबाबदारी शासनाची होती, परंतु नावावर राजकारण करणाऱ्या मोदी सरकारने आधीचा मनरेगा कायदा संपुष्टात आणून जी रामजी योजना सुरू केल्यामुळे शंभर दिवसाच्या कामाची हमी नस नसणार आहे. याशिवाय त्यामध्ये निधी वाटपाचे बाबतचे विविध आर्थिक बदल केल्यामुळे मजुरांना त्यांच्या मेहनतीचा हक्काचा पैसा वेळेवर मिळणे अशक्य झाले आहे.
अकुशल कुशल निधीसाठी वैयक्तिक व सार्वजनिक योजनेचे निधीसाठी लाभार्थी आठ महिने ते एक वर्ष चकरा मारत असल्यामुळे मनरेगा शाखेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांना तोंड द्यावे लागत असल्यामुळेच आज राज्यातील मनरेगा शाखेतील कंत्राटी कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. मागील तीन चार वर्षापासून तळोदा पंचायत समितीतील वैयक्तिक गोठ्यांचे तसेच सार्वजनिक अंगणवाडी बांधकामाचे कुशल निधी बरेच लाभार्थी कुशल निधीसाठी दररोज पंचायत समितीच्या चकरा मारत आहेत. अशी परिस्थिती असल्यामुळे शेतमजुरांनी रोजगार हमीच्या कामाकडे पाठ फिरवले आहे. म्हणून यामध्ये तात्काळ सुधारणा करण्यात यावी. आत्ताचे जी रामजी नाव बदलून आधा आधीच्या महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी कायदा अंमलात आणण्याची अंमलबजावणी तात्काळ केली गेली पाहिजे. केंद्र शासनाने कामगारांच्या हिताचे एकोणतीस कायदे रद्द करून चार समित संहिता लागू करण्यात का करून कामगारांचे हक्क हिरवून घेतले आहेत व कामगारांना वाऱ्यावर सोडले आहे. म्हणून कामगार विरोधी चार श्रम संहिता तात्काळ रद्द करून आधीचे कामगार हिताचे कायदे लागू करावे अशी मागणी आम्ही माकपाच्या तिन्ही वर्गीय संघटनांच्या मार्फत आपणास करीत आहोत. दिनांक एक फेब्रुवारी अर्थमंत्र्यांनी अर्थ बजेट जाहीर केला आहे. त्या बी बियाणे खतांवर मिळणाऱ्या शेतकऱ्यांच्या सबसिडीला कात्री लावून मोठी कपात केली आहे. आधीच कर्जबाजारी असलेल्या शेतकरी यामुळे आधीच संकटात सापडला आहे. आरोग्य शिक्षणाचे बाजारीकरण केले जात आहे. सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या नाहीत तर महिलांना देखील सुशिक्षित नाहीत सुरक्षित नाहीत. दलित व आदिवासींवर अन्याय अत्याचार प्रचंड वाढ झाली आहे. भारतातल्या प्रथम नागरिकातले असलेल्या आदिवासींना जलजंगल जमिनीपासून हुसकावून लावले जात आहे. कित्येक राज्यात अतिक्रमणाच्या नावे आदिवासींचे घरे पाडले जात आहेत. मालकी हक्काच्या जमिनी कॉर्पोरेट भांडवलदारांच्या घशात घालण्यासाठी विविध कायद्याचा बदल करून जनविरोधी धोरणे आणली जात आहेत. सन दोन हजार अकरा साली सर्वोच्च न्यायालयाने माजी न्यायमूर्ती मार्कंडे काटूज काटजू यांनी दिलेल्या निर्णयानुसार कोणत्याही दलित व आदिवासी आदिवासींना अतिक्रमणाच्या नावाने घरापासून वंचित केली जाऊ शकत नाही. <clears throat> या उलट ते नियमित करण्याचे आदेश दिले आहेत, तरी देखील आदिवासींवर अन्याय सुरूच आहे. एकोणीस एकोणीसशे नव्वद वर पूर्वीच्या आदिवासींनी कसलेल्या गायरान जमीन नावावर करण्याचा कायदा झालेला असताना पन्नास वर्षे उलटूनही त्या जमिनी नावावर केल्या गेल्या नाहीत. दोन हजार सहाच्या फॉरेस्ट ऍक्टनुसार आदिवासींनी कसलेल्या हजारो वनी जमिनी अजूनही आदिवासींच्या नावे झालेल्या नाहीत. हजारो वनपट्टेधारकांच्या मार्फत I D सातबारे मिळाले नसल्याने त्यांना पी एम किसान योजना, नुकसान भरपाई सारख्या योजना मिळू शकत नाही. या उलट आदिवासी विरोधी कायद्याची अंमलबजावणी करण्यास प्रशासन मात्र पुढ पुढ पुढचे पुढेच असते. जिल्ह्यात बोगस आदिवासींचे प्रमाण अधिक वाढत चाललेले आहे. बनावट व खोट्या कागदपत्रामुळे जातीचे दाखले काढण्यात आलेले आहेत व जात वैधता प्रमाणपत्र समितीत जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज दाखल केलेले आहेत.
त्या त्या विरोधात आम्ही आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच व माकपाच्या तळोदा तालुका कमिटीच्या वतीने मागील तीन वर्षापासून जात वैध प्रमाणपत्र समिती व आपल्या कार्यालयास वेळोवेळी किरण नामदेव कोळी राहणार आमलाड या बोगस आदिवासी व्यक्तीस निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार तीन वर्षे उलटून जात वैध प्रमाणपत्र सादर केले नसल्याने ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच पदावरून हटवण्यासाठी अर्ज केलेला असताना देखील त्यांच्यावर कारवाई करण्यात आली नाही. उलट चौथ्या वर्षी जात वैध प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत वाढ देण्यात आल्याने पात्रपत्र आपल्या कार्यालयाकडून तळोदा तहसील कार्यालयास पाठवण्यात आले आहे. म्हणून सदर जात प्रमाणपत्र राजपत्र आम्हास मिळवण्याची आग्रही मागणी देखील आम्ही या निवेदनात करत आहोत. याशिवाय खालील राष्ट्रीय व स्थानिक लेवलच्या मागण्या आपणापुढे सादर करीत आहोत. त्या सोडवण्यासाठी आपण योग्य तो प्रयत्न कराल अशी अपेक्षा आम्ही बाळगतो. म्हणून आत्ताची जी रामजी योजना रद्द करा, कामगारांच्या हिताचे पूर्वीचे एकोणतीस कायदे लागू करा, चार श्रम संहिता रद्द करा, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या बी बियाणे खतांवरील सबसिडीची कपात करणे तात्काळ थांबवून शेतीमालाला किफायतशीर दीडपट हमीभाव अदा करा. चार सन एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या दशकापासून आदिवासी व दलित शेतमज शेतमजुरांनी कसलेल्या गायरान जमिनी नावावर करा. वन अधिकार कायद्याप्रमाणे वनजमिनी कसणाऱ्यांना कुटुंबांना ताब्यात असलेल्या दहा एकरपर्यंतच्या जमिनी अदा करून सात बारा उतारा द्या. यासह वाटप झालेल्या वन पट्टेधारकांच्या नावे सात बारा द्या मार्फत I D अदा करा, जेणेकरून त्यांच्या खरोखर पी एम किसान योजना, नुकसान भरपाई व इतर शासकीय योजना लाभ मिळू शकेल. तसेच नाशिक ते मुंबई लाँग मार्चला महाराष्ट्र शासनाने आश्वासित केल्याप्रमाणे तीन महिन्याच्या आत प्रलंबित वनदावे तात्काळ मंजूर करून जमिनीचे वाटप करा. बेघर कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजना, शबरी आवास योजना, रमाई आवास योजना अंतर्गत सात लाख रुपये घरकुल अदा करा. तसेच घरकुलांचे प्रलंबित हप्ते तात्काळ अदा करा. श्रावण बाळ निराधार योजना, वृद्धापकाळ निवृत्त योजना लाभार्थ्यांना प्रतिमाह तीन हजार रुपये पेन्शन अदा करा. आशा कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मनरेगामधील कंत्राटी कर्मचारी, माध्यान्ह भोजन कर्मचारी, मदतनीस, I C R P, ग्राम ग्रामसखी तसेच शासनाच्या इतर कार्यालयात कंत्राटी कर्मचारी असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामील करण्याची त्यांचे थकलेले वाढीव मानधन तात्काळ अदा करून दरमहा सुरू करावे. तनपूर व दरा धरणाचे पाणी शेतकऱ्यांना वापरण्यासाठी सुरू करावे. तनपूर तालुका तळोदा येथील तेहतीस केव्ही सब स्टेशनचे प्रलंबित असलेले काम तात्काळ सुरू करावे. किरण नामदेव कोळी राहणार आमलाड तालुका तळोदा या बोगस आदिवासी व्यक्तीस आमलाड ग्रामपंचायतीमधील सदस्य उपसरपंच पदावरून तात्काळ हटवण्यात यावे. ज्या व्यक्तीने पंधरा वर्ष उलटून नियमाप्रमाणे आपल्या निवडणूक शाखेत अद्याप जातवर प्रमाणपत्र सादर केले नाही. विविध पक्षाचे काम करणाऱ्या विविध तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांशी पोलीस प्रशासनाचे कायदा व शिस्तीप्रमाणे वागण्याच्या सूचना आपल्या स्तरावरून देण्यात याव्यात. आपले विनीत. आता हा सगळं वाचून झालेला आहे.